अध्याय 31. विदेही जनार्दन स्वामींची कथा. या अध्यायात श्रीनृसिंहसरस्वतींनी जनार्दनस्वामी नावाच्या एक विदेही, देहभावरहित, आत्मबोधप्राप्त संताच्या महिमा सांगितले आहे. कथा सारांश. जनार्दनस्वामींची भक्ती. जनार्दनस्वामी हे नित्य रामनामात व ध्यानधारणेत मग्न राहणारे महान संन्यासी होते. ते स्वतःला मी देह नाही, मी आत्मा आहे या स्थितीत ठेवत. म्हणून त्यांना विदेही असे म्हटले गेले. ते प्रपंचापासून पूर्णतः अलिप्त, निर्लोभी व एकनिष्ठ साधक होते. त्यांच्या सेवेत असलेला शिष्य. त्यांचा एक शिष्य त्यांना अत्यंत प्रेमाने सेवा करीत असे. तो त्यांच्यासाठी भिक्षा आणत असे, स्नानासाठी पाणी आणत असे. गुरूला तो देव मानून पूर्ण समर्पण भावनेने सेवा करीत होता. गुरुभक्तीचे फळ. त्या शिष्याला गुरूवर इतकी श्रद्धा होती की गुरु काय सांगतील ते तो प्रश्न न विचारता करीत असे. एकदा जनार्दनस्वामींनी त्याला सांगितले, जा, या नदीत उडी मार. तो शिष्य निःसंशयपणे नदीत उडी मारतो. परंतु प्रभूच्या कृपेने त्याला काहीच होत नाही. गुरूंच्या आदेशावर विश्वास ठेवून त्याने जीवदानही मिळवले. विदेहीपणाचा प्रभाव. जनार्दनस्वामींना जगातील काहीही मोह नव्हता. ते नेहमी आत्म्याचे चिंतन करीत. लोक त्यांना पाहून आश्चर्यचकित होत. त्यांच्या संगतीत राहणाऱ्यांचेही चित्त शुद्ध होत असे. गुरूंचे वचन. या अध्यायात श्रीगुरूंनी शिष्याला सांगितले की जो गुरूवर पूर्ण विश्वास ठेवतो त्याला संसारसागरातून सहज मुक्ती मिळते. गुरुभक्ती हाच सर्वात मोठा धर्म आहे. या अध्यायातील शिकवण. गुरुभक्ती आणि आज्ञापालन. गुरुवर पूर्ण विश्वास ठेवणे आवश्यक. विदेही अवस्था, देहाभिमान सोडून आत्मस्वरूपाचे भान ठेवणे हाच खरा मार्ग. गुरूंच्या संगतीचे महत्त्व. त्यांच्या संकल्पामुळे भक्ताचे जीवन सुरक्षित व मंगल होते. श्रद्धा व समर्पण. निखळ श्रद्धेमुळे जीवनातील संकटे नाहीशी होतात.